आयुष्याला तोंड देताना. आयुष्य हे एक सुंदर पण गुंतागुंतीचं कोडं आहे. सुरुवातीला वाटतं सगळं कसं सुरळीत असेल, प्रत्येक स्वप्नाला एक नितांत सुंदर सकाळ असेल आणि प्रत्येक प्रयत्नाला यशाच्या थाळीतून उत्तर मिळेल. पण जसं जसं पुढे जातो तसं समजतं, हे स्वप्नांचं जग खरं आहे, पण ते सहज मिळणार नाही. शाळेत असताना वाटायचं, अभ्यास केला की चांगले मार्क्स, चांगले मार्क्स म्हणजे चांगली नोकरी आणि मग आयुष्य उत्तमच. पण अभ्यासाने मिळालेलं यशही अधूनमधून अपूर्ण वाटायला लागलं. काही वेळा मेहनतीचा मोबदला नाही मिळाला, काही वेळा जे काहीही न करता यश लाटणारे समोरून जात राहिले आणि मनात प्रश्न उठला, हे न्याय आहे का? त्या क्षणी आयुष्याने एक मोठा धक्का दिला. फसवणूक, विश्वासघात, आपले समजलेले परके होणे आणि ज्यांच्यासाठी आपण रात्रंदिवस झटतो तेच आपल्या मागे बोलणं करतात. हे सगळं नकळत अंगावर येतं. प्रेमातले धोके, मैत्रीतली फसवणूक, घरच्यांमधील अपेक्षांचा भार, ह्या सगळ्यांच्या ओझ्याने पाठीवर एक अदृश्य पण वजनदार घाव तयार होतो. कधी कधी रडून घ्यावं लागतं, स्वतःच्या उशीत तोंड लपवून. कधी एकांतात स्वतःला समजावावं लागतं, सांभाळ स्वतःला, अजून बरेच काही बाकी आहे. जेव्हा सगळे सोडून जातात तेव्हा एकच माणूस उरतो, स्वतः. आणि तेव्हा कळतं, स्वतःवर प्रेम करणं, स्वतःशी प्रामाणिक राहणं हाच खरा मार्ग आहे. त्या अडथळ्यांनीच आपल्याला ताकद दिली, परिपक्वता दिली. जगाशी लढणं सोपं असतं, पण स्वतःच्या मनाशी लढणं ते खरं कठीण. जेव्हा मन हार मानतं तेव्हा शरीरही थकून जातं, पण त्या क्षणी कुठून तरी एक जिद्द उगम पावते. हेच का ते शेवट असेल? आणि मग सुरू होतो एक नवीन प्रवास, स्वतःकडून स्वतःकडे. आईच्या डोळ्यातली चिंता, वडिलांच्या कपाळावरची आठी, भावंडांच्या स्वप्नाकडे पाहण्याची नजर, या सगळ्यांना न्याय देण्याची एक आग आपल्यात पेटते. मग आपल्याला कळतं, हे आयुष्य आपल्याला फक्त जगायचं नाहीये, ते जिंकायचं आहे. शेवटी जरी वाट तुंबलेली वाटली तरी ती संपत नाही. अंधार कितीही गडद असला तरी त्यातून उगवणारा प्रकाश अधिक झगमगाटी असतो. आयुष्य फसवते, होय, पण तेच आयुष्य आपल्यालाही घडवतेही. कधी वादळासारखं, कधी सरीसरीत पावसासारखं, पण प्रत्येक थेंब काहीतरी शिकवून जातो. हरू नकोस, चालत राहा.